नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या संकल्पनेतून दिग्रस येथे उद्याला भव्य मोफत रोग निदान, शस्त्रक्रिया उपचार व औषधी वाटप शिबिर. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून महाआरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचलित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य संकल्प अभियान अतिविशेष उपचार सुविधेसह भव्य मोफत रोग निदान, शस्त्रक्रिया उपचार व औषधी वाटप शिबिर उद्या रविवार दिनांक नऊ जूनला सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत दिनबाई विद्यालय दिग्रस येथे होणार आहे. ज्या रुग्णांना तपासणी करून घ्यायची आहे अशा रुग्णांनी शिबिर स्थळावर नोंदणी करावी. सदर शिबिर हे फक्त दिग्रस विधानसभा मतदारसंघातील गरजू रुग्णाकरिता आहे. शिबिरामध्ये येताना रुग्णांनी आधार कार्ड व राशन कार्डची झेरॉक्स प्रत सोबत आणायची आहे. अधिक माहिती करता रुग्णांनी आपल्या गावातील शिवसेना शाखा प्रमुखांशी संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकातर्फे करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.